Hello guys, मी आहे प्रियंका. तुम्हा सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण गुढीपाडव्याबद्दल जाणून घेणार आहोत. हा सण म्हणजे महाराष्ट्रातील एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे, जो या नवीन वर्षाची सुरुवात, आनंद आणि समृद्धीचं प्रतीक आहे. चला तर मग गुढीपाडव्याच्या या अद्भुत सणावर एक नजर टाकूया. तर गुढीपाडवा म्हणजे काय? तर हा सण महाराष्ट्रात, आंध्र प्रदेश आणि तेलंगणा येथील लोकांचा नवीन वर्षाचा प्रारंभ आहे, म्हणजे सुरुवात आहे. हा सण हिंदू पंचांगानुसार चैत्र महिन्याच्या शुद्ध प्रतिपदेला साजरा केला जातो. या दिवशी श्रीराम अयोध्याला परत आले आणि त्यांचा विजय साजरा केला गेला. तर ही अशी एक सुंदर परंपरा आहे. गुढीपाडव्याचा मुख्य आकर्षण म्हणजे गुढी, जी समृद्धी आणि सौम्यतेचं प्रतीक आहे. गुढी म्हणजे एका लांब बांबूच्या काठीला रंगीबेरंगी कापड, चांदीची किंवा कांस्याची पातळ जाळी लावून उभारली जाते. गुढी आपल्या घराच्या दारावर किंवा गच्चीवर उभारून घरात सकारात्मक ऊर्जा येण्याची कामना केली जाते. गुढीपाडव्याच्या दिवशी खास पदार्थ तयार केला जातो. त्यामध्ये कोणी पुरणपोळी आहे, श्रीखंडपुरी आहे, असे वेगवेगळे चविष्ट पदार्थ केले जातात. आशा आहे की तुम्हाला गुढीपाडवाबद्दल माहिती मिळाली असेल आणि तुम्ही त्याचा आनंद घ्याल आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा की तुम्ही हा सण कसा साजरा करतात. अशाच आणखी संस्कृती व सणांबद्दल जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, गुढीपाडव्याच्या सर्वांना शुभेच्छा आणि नवीन वर्षाच्या देखील शुभेच्छा. पुन्हा भेटूया. Thank you. Bye bye.